Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
जिल्ह्यात आत्महत्या करण्यात पुरुषांची संख्या मोठी. वर्षभरात 335 पुरुषांनी तर 73 महिलांनी केली आत्महत्या. आत्महत्या करणाऱ्यांमध्ये अविवाहितांची संख्या ही अधिक. धुळे जिल्ह्यातील समोर येणारी एक एक आकडेवारी आश्चर्याचा धक्का देणारी ठरते. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आता गेल्या वर्षभरात जिल्ह्यात झालेल्या आत्महत्यांची माहिती जाहीर केली. या आकडेवारीनुसार जिल्ह्यात 408 आत्महत्या झाल्या. तब्बल 335 पुरुषांनी क्षुल्लक कारणावरून स्वतःची जीवनयात्रा संपवल्याचे यातून स्पष्ट होते, तर 73 महिलांनी याच मार्गाने स्वतःला संपवल्याचे दिसते. विशेष म्हणजे अविवाहित व्यक्तींनी आत्महत्या केल्याची संख्या 98 आहे. यापैकी पुरुषांची संख्या जास्त म्हणजे 75 तर स्त्रियांची 23 इतकी आहे. कौटुंबिक कारणामुळे 85 जणांनी आत्महत्या केल्या, तर कर्जबाजारीपणामुळे 18, आजारपणामुळे 42, तर दारूच्या अतिव्यसनामुळे 90 जणांनी स्वतःला संपवले. शैक्षणिक अपयशामुळे 6, शेती नुकसानीमुळे 7, रागाच्या भरात 17, तर प्रेमभंग झाल्यामुळे 5 जणांनी आपला जीवन प्रवास स्वतःहून थांबवला. लग्न न जमल्यामुळे 4 जणांनी जगण्यापासून फारकत घेतली, तर 134 जणांनी मानसिक तणाव आणि नैराश्यातून जगणे अवघड झाल्याने स्वतःला संपवले. वास्तविक या सर्व आत्महत्या थांबवता येण्यासारख्या होत्या. योग्य काउन्सिलिंग आणि उपचार व मानसिक आधार दिल्यास बऱ्याचशा आत्महत्या थांबवता येऊ शकतात, असे मत तज्ज्ञांनी व्यक्त केले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.